आणि आता एक धक्कादायक बातमी. सासू सासऱ्यांशी भांडण झालं म्हणून रागात आपल्या पोटच्या तीन वर्षाच्या मुलाला आईनं पायऱ्यांवरून फेकून दिलंय. देशाच्या राजधानीत ही घटना घडली आहे. सोनू गुप्ता असं या महिलेचं नाव असून लग्नानंतर कायम ती आपल्या पती आणि सासू सासऱ्यांशी भांडण होती. अनेक वेळा घरगुती भांडण पोलीस ठाण्यापर्यंतही गेलं. मात्र काल सोनू गुप्ताचं सासू सासऱ्यांशी भांडण झालं. त्यावेळी राग अनावर झाल्यानं आपल्या तीन वर्षाच्या चिमुकल्यांना तिनं अमानुषपणे फेकून दिलं. या प्रकरणी आरोपी आई सोनू गुप्तावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्याप तिला अटक झालेली नाही.
अरे दैया रे बुआ, हाय दैया, कैसा पेट में उतरने लगो तो।
आपण पुन्हा एकदा तीच दृश्य पाहतोय. खरं तर हिला माता म्हणायचं का का वैरीण म्हणायचा असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण केवळ भांडणाचा राग तिनं आपल्या मुलावर काढला आणि मुलाला पायऱ्यांवर फेकून दिलं.
अरे दैया रे बुआ, हाय दैया।